माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी, नाथसाहेब प्रसन्न स्वरा विजय मध्ये फलटण, राणा ग्रुप बिवरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. काकासाहेब कटके बिवरी, नागोड्यावर येवलेवाडी, विजय शेठ मधने बिवरी फलटणकरांचा राणा पाहला आणि त्याच्या शिवम डेअरी फार्म दहिगावकरांचा पाखऱ्या पाहला. राणा आणि पाखऱ्या आजच्या काही केसरी दुसऱ्या पर्वातील आठव्या क्रमांकाची मानकरी.
कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी, आई एकविरा प्रसन्न कुमारी शिवन्या विनोदांना शेला, करंजगाव मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मोरा हरण्या ग्रुप अभिजित खाणेकर, सतीश खाणेकर मुळशीकरांचा हरण्या पाला आणि त्या जोडीला शिवण्या विनोदांना शेलार करंजगाव मावळकरांचा थैमान पाहला. थैमान आणि हरण्या आजच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील सातव्या क्रमांकाची मानकरी.
कऱ्हामाई केसरी भव्य आणि दिव्य असा दुसरा मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी, जय हनुमान प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे, श्रेयस प्रमोद शेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे, मांगडेवाडी कात्रज बिलावाडी पुणेकरांचा वजीर पाल आणि त्याच्या जोडीला श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील तालीम संघ महामदारी पुणेकरांचा पक्षा पाहला. पक्ष आणि वजीराच्या भव्य आणि दिव्य अशा कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील सहाव्या क्रमांकाची मानकरी.
कऱ्हामाई केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी, नवखंडनाथ प्रसन्न चेतन शेठ जगदाळे गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नवखंडनाथ प्रसन्न चेतन शेठ जगदाळे, अमोल शेठ नावरकर सोनगाव सातारा यांचा तेजापाल आणि डावीला हॉटेल रुद्रा गार्डन रणजित शेठ घिसरी भिवरीकरांचा सोन्या पाला. सोन्या आणि तेजा आजच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी, नवखंडनाथ प्रसन्न कुमारी अध्या जगदाळे गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नवखंडनाथ प्रसन्न कुमारी आद्या जगदाळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. हॉटेल रुद्रा गार्डन बिवरी रणजित शेठ घिसरे आणि आशू जगदाळे यांचा मल्हार शेठ पाल आणि त्या जोडीला विक्रम चव्हाण तांबवेकरांचा सुंदर पाला. सुंदर आणि मल्हार आजच्या कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरले.
पुरंदर हवेलीचे भाग्यविधाते आदरणीय गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न वारजेगाव, राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे आणि गोट्या पैलवान माऊली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. काळ भैरवनाथ प्रसन्न वारजेगाव या नावावरती नशीब आजमावलं. राजनंदिनी नंदुशेठ सागडे गराडे, गोट्या पैलवान माहुली यांचा या ठिकाणी गेल्या पर्वातील एक नंबरचा मानकरी लारा पाहिला आणि त्या जोडीला सरपंच नारायण विठ्ठल कांजळे मावळकरांचा गजा 4x4 पाहिला. गजा आणि लाराच्या भव्य आणि दिव्य अशा कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
कऱ्हामाई केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी श्री बाळूमामा प्रसन्न महाराष्ट्र पोलीस, सूरज संजय काकडे, तेजस खुसपे फलटण, अरुण जाधव आकनोक तालुका मंठा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. महाराष्ट्र पोलीस सूरज संजय काकडे, तेजस कुर्फे फलटण, अरुण जाधव बाकणीकर यांचा घरचा साज पाहिला सम्राट आणि शंभू. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
जनतेच्या मनातील दमदार आमदार आदरणीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा दुसऱ्या पर्वातील दुसरा कऱ्हामाई केसरी 2025 मैदान. आजच्या मैदानातील रोख रक्कम 1 लाख रुपयाचं मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव, महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. नाचाय प्रसन्न मोहलशेठ धुमाळ, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत कडाव, महाराज ऑडिओ गरीब मोन्याभाऊ जगदाळे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्या जोडीला अंकुरण अंकित रणजित निंबाळकर फलटण, तेजा ग्रुप गिरवी यांचा या ठिकाणी सर्जा पाला. बकासूर आणि सर्जा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील प्रथम क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सर्व उपस्थित आणि विजय बैलगाडी मालक, चालक आणि.